पुरोगामी विचार नष्ट करण्याचा प्रयत्न लोकशाहीला घातक आहे. एकविसाव्या शतकात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून कार्यरत असणाऱ्या स्त्रियांच्या सन्मानासाठी आणि राजर्षी शाहू छत्रपतींचा विचार जपण्यासाठी काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना विजयी करू असा निर्धार इंडिया आघाडीच्या वतीनं आयोजित महिला मेळाव्यात करण्यात आला.
इंडिया आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी Kolhapur आतील केशवराव भोसले नाट्यगृहात शुक्रवारी महिला मेळावा झाला. याज्ञसेनी राजे छत्रपती, संयोगिता राजे छत्रपती, मधुरिमा राजे छत्रपती, शांतादेवी पाटील, सरोज पाटील, आमदार जयश्री जाधव, सरलाताई पाटील, मेघा पानसरे यांच्यासह विविध क्षेत्रातील महिलांची मेळाव्याला उपस्थिती होती. प्रारंभी शिवशाहूंच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन झालं. गेल्या दहा वर्षापासून देशात एकाधिकारशाही सुरू आहे. सरकारी यंत्रणांचा गैरवापर होतोय. पुरोगामी आणि समतेचा विचार टिकवण्यासाठी आणि हुकुमशाही हद्दपार करण्यासाठी नारी शक्तीनं श्रीमंत शाहू छत्रपतींना विजयी करण्याचं आवाहन सरोजताई पाटील यांनी केलं. निवडणूक म्हणजे विचारांची लढाई आहे, त्यामुळं कोणत्या विचाराचं सरकार आणायचं हे आपण ठरवण्याची हीच वेळ आहे, असं मेघा पानसरे यांनी नमूद केलं. पुरोगामी विचार जपणाऱ्या श्रीमंत शाहू छत्रपतींना बळ देण्याचं आवाहन इतिहास अभ्यासिका मंजुषा पवार यांनी केलं. Kolhapur संस्थानला विकसित करण्याचं काम राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केलंय. त्यांच्या ऋणातून उतराई होण्याची ही संधी आहे. त्यामुळं महिला वर्गानं श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना विजयी करण्यासाठी सिद्ध व्हावं, असं आवाहन आमदार जयश्री जाधव यांनी केलं. या मेळाव्याला उपस्थित महिलांनी इंडिया आघाडीचे उमेदवार निवडून येतील असा निर्धार व्यक्त केला.